ऑगस्टचा हप्ता कधी येणार आहे? <laughs>
लवकरच ऑगस्टचा हप्तासुद्धा त्यांच्या खात्यामध्ये वितरित होईल आणि लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं यशस्वीरित्या चालू ठेवण्याचा महायुतीचा सरकारचा संकल्प आहे आणि तो कुठेही खंडित होऊन देण्याचं उद्दिष्ट हे शासनाचं नाही आहे. त्याच्यामुळे तुमच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना मला आश्वासित करायचं आहे की आपला जो लाडक्या बहिणीचा जो काही लाभ आहे तो अशाच पद्धतीनं नित्यनियमाने आपल्याला सुरू राहणार आहे.
नुकतंच आपण एक घोषणा केलेली होती एकवीसशे रुपयांची हप्त्यामध्ये वाढ होणार आहे, तर ती वाढ कधी होणार आहे? कारण की अजूनही पंधराशे रुपयांचाच हप्ता येतोय.
नाही, खरं तर आमच्या घोषणापत्र जे महायुतीचं असतं किंवा जाहीरनामा असतो त्याच्यामध्ये पाच वर्षाच्या कालावधीचा आमचा जो जाहीरनामा आहे तो निवडणुकीच्या कालावधीमध्ये घोषित केला जातो आणि त्याच्यामध्ये एकवीसशेचं आश्वासन हे महायुतीच्या वतीने दिलं गेलं होतं आणि ते नक्कीच आम्ही योग्य वेळी पूर्ण करणार. सध्या प्राधान्य हे योजना नियमितपणाने लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी आहे. ज्या वेळेला योग्य वेळ असेल त्यावेळेला नक्कीच एकवीसशेचा लाभ हा लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवला जाईल.
सगळ्या लाडक्या बहिणी याची वाट पाहत असतील नक्कीच. पण जसं टीका होत्या त्याच्यामध्ये एक टीका अशी होती की लाडकी बहीण योजनेचा भार सरकारच्या तिजोरीवर आता पडतोय, हे कितपत खरं आहे?
नाही, खरं तर कुठलीही योजना ज्या वेळेला आपण आणत असतो त्यावेळेला तिचा साधारणपणे सगळाच मागोवा किंवा त्या संदर्भातला एक आढावा घेतला गेलेला असतो. ज्या वेळेला लाडकी बहीण योजनासुद्धा सरकारने आणली त्यावेळेला त्या संदर्भातले सगळ्या ज्या बाबी आहेत त्या त्याच्यावर विचार करूनच ती योजना आणलेली होती. किती भार येणार आहे, तो कशा पद्धतीनं आपण म्हणजे साधारणपणे त्याचं नियोजन करणार आहोत, या सगळ्या बाबी निश्चित करूनच ही योजना आणली गेलेली आहे. आणि सगळ्यांना म्हणजे आज राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री, ज्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये ही योजना आणली गेली, त्याचबरोबर अजितदादा असतील, सगळ्यांनीच या एका गोष्टीचा आणि मंत्रिमंडळाने विचार केलेला आहे की लाडकी बहीणसारखी ज्या वेळेला योजना येते त्यावेळेला ती फक्त घोषित करून चालत नसतं, ती पुढं यशस्वीरित्या चालवणंही तितकंच महत्त्वपूर्ण आहे. आणि त्याच्यामुळेच आम्ही एक वर्ष आत्ताच पूर्ण केलं खरं तर ऑगस्ट महिन्यामध्ये, आणि ती पुढे चालू ठेवण्याच्या दृष्टिकोनातून जे जे काही नियोजन आहे, उपाययोजना आहेत, या सरकारने केलेल्या आहेत.
सध्या आता बघतोय की लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्रांवर कारवाई केली जाते, तर ती सध्या प्रोसेस कुठपर्यंत आली आणि कशा पद्धतीने कारवाई होणार आहे? कारण की असं ऐकलंय विरोधक म्हणतात जवळपास पन्नास लाखापेक्षा अपात्र ठरलेले आहेत, काय सांगाल?
नाही, मी तर रोज वेगवेगळा आकडा ऐकते जो विभागाकडेही कधी नसतो. म्हणजे रोज एक नवीन आकडा आम्ही ज्या वेळेला दिवसाची सुरुवात करतो त्यावेळेला ऐकायला मिळतो. त्यामुळे पन्नास लाख चाळीस लाख हे फक्त विरोधकांचे आकडे आहेत.
आम्ही आज ज्या वेळेला ही योजना आणली होती त्यावेळेला सुद्धा दोन ते अडीच कोटीपर्यंत ह्याचे लाभार्थी असतील. आपल्या लोकसंख्येचं मूल्यमापन आणि त्या निकषामध्ये जे काही घटक बसतात त्याच्यातून जो अंदाज लावला होता तो त्यानुसार होता आणि साधारणपणे त्या रेंजमध्येच लाभ हा गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. वेगवेगळे विभाग आहेत, ते त्यांच्याकडे असणारा उपलब्ध असणारा डेटा आम्हाला देत असतात. त्या डेटाचा आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करतो. जसं कृषी विभाग असेल, अन्न व नागरी पुरवठा असेल, माहिती तंत्रज्ञान विभाग असेल, सामाजिक न्याय विभाग असेल, सगळ्या विभागांकडून आम्ही त्यांचे त्यांचा जो डेटा असतो तो आम्ही मागवतो, त्याला मॅच करतो. कारण सुरुवातीपासूनच निकष आहे की एकतर शासकीय कर्मचाऱ्यांनी याचा लाभ घेऊ नये, हे सुरुवातीपासूनचा निकष आहे. दुसरं, अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं. तिसरं, कुठल्याही शासनाच्या इतर योजनांचा पंधराशेपेक्षा अधिकचा लाभ त्यांचा नसावा. म्हणून संजय गांधी निराधारचे पहिल्यापासूनच लाभार्थी लाडकी बहीणचे लाभार्थी नाही आहेत. त्याचं कारण म्हणजे संजय गांधी निराधार योजनेमधून दर महिन्याला पंधराशेचा लाभ त्यांना मिळत असतो. नमो शेतकरीच्या ज्या लाभार्थी आहेत त्यांना महिन्याला हजार रुपयाचा लाभ मिळतो आणि पाचशे रुपये जे असतात ते वरतून लाडकी बहीणचे मिळतात, म्हणजे पंधराशे कव्हर अप होत असतात. त्यामुळे जे निकष आहेत, नियम आहेत, त्याच्यामध्ये कुठलाही बदल केलेला नाही आहे. जसा वेगवेगळ्या डिपार्टमेंट्सकडून डेटा डिपार्टमेंटला मिळतो त्याचा आम्ही स्क्रुटनाइज करतो, ॲनालाइज करतो आणि त्यानुसार त्याची.
तर आत्ताच तुम्ही पाहिलेलं आहे, लाडकी बहीण योजनेबद्दल आपल्या महिला व बालविकास मंत्री यांनी मोठी अपडेट दिलेली आहे. त्यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर पहा, ऑगस्टच्या हप्त्याची वाट सर्व महिला आतुरतेने पाहत आहेत. तुम्ही सुद्धा ऑगस्टच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत असाल. जर तुम्ही ऑगस्टच्या हप्त्याची वाट पाहत असाल तर कमेंटमध्ये हो सर म्हणून तुम्ही नक्की इथं पाठवायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेबद्दल आतापर्यंत आपण सर्वात मोठी अपडेट आज आपण पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत एकूण एकूण तेरा हप्ते देण्यात आलेले आहेत. तर आता सर्व लाडक्या बहिणी ह्या चौदाव्या हप्त्याची म्हणजेच ऑगस्टच्या महिन्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर तुम्ही सुद्धा ह्या हप्त्याची वाट पाहत असाल. तर पहा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या राज्य सरकारनं एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर तो निर्णय काय आहे तो आपण पुढे सविस्तरपणे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचा आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात राज्य सरकारनं आपल्या मोठा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र ठरलेल्या आणि लाभ मिळणे बंद झालेल्या लाभार्थ्यांना या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणी आता निकषात बसत नसल्यामुळे अपात्र झालेल्या आहेत, ज्या लाडकी बहीण योजनेचा लाभ ज्यांना बंद झालेला आहे, तर त्यांच्यासाठी एक मोठी दिलासा देणारी बातमी इथं समोर आलेली आहे. तर ती बातमी नक्की काय आहे हे आपण पुढे पाहणारच आहोत. तर पहा, राज्य सरकारनं महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र ठरलेल्या आणि लाभ मिळणे बंद झालेल्या लाभार्थ्यांना या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. आपल्या महिला व बालविकास विभागाने या संदर्भात अपात्र लाभार्थ्यांना महत्त्वाचे आवाहन केलेलं आहे. पहा, म्हणजेच आता आपल्या विभागाअंतर्गत आपलं जे महिला व बालविकास विभाग आहे तर या विभागाने या संदर्भात मोठी एक मोठी माहिती दिलेली आहे. त्यांनी मोठा निर्णय इथं घेतलेला आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी शासन स्तरावर नियमित पडताळणी केली जात आहे. तर या पडताळणीत अनेक अपात्र लाभार्थी योजनेचा लाभ घेत असल्याचं समोर आलेलं आहे. पहा, म्हणजेच आता जे अपात्र असूनही लाभ घेत आहेत तर त्यांची नावे आता पुढे आलेली आहेत. तर जे शासकीय कर्मचाऱ्यांनीही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याची बाब समोर आलेली आपण पाहिलेली आहे. पहा, भरपूर लाडक्या बहिणी ह्या शासकीय कर्मचारी असताना देखील त्यांनी इथं लाडकी बहीण योजनेचे पैसे उचललेले आहेत. तर आता यानंतर अपात्र ज्या ठरलेल्या लाभार्थी महिला आहेत तर त्यांना आता या योजनेचा लाभ देण्याचा इथं थांबवण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात आपल्या सरकारनं एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. पहा, एकाच वेळी मोठ्या संख्येने लाभार्थी अपात्र ठरविण्यात आल्याने नाराजीचा सूर होता असा आपला अंदाज होता, असं ला लाडकी बहीण योजनेवर टीका केली जात होती. परंतु आता मात्र अपात्र ठरविण्यात आलेल्या लाभार्थ्यांना शेवटची संधी देण्यासाठी महिला व बालविकास विभागाकडून अपात्र लाभार्थ्यांची फेरपडताळणी केली जाणार आहे. पहा, म्हणजेच ही सर्व ज्या अपात्र ठरलेल्या लाभार्थी महिला आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे. पहा, ज्या ज्या लाडक्या बहिणींना तेरावा हप्ता आलेला नाही त्यासुद्धा ह्या योजनेतून अपात्र ठरविण्यात आलेल्या आहेत. तर पहा, तर ज्यांना कोणाला तेरावा हप्ता मिळालेला नसेल त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे आहे की सर तेरावा हप्ता मिळालेला नाही म्हणून, जेणेकरून त्यांना ह्या व्हिडिओचा नक्कीच फायदा होणार आहे. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केलेला आहे अशा राज्यस्तरावर त्यांची परत छाननी करण्यात येणार आहे, त्यांची फेरपडताळणी इथं होणार आहे. तर या छाननीमध्ये जे अपात्र आढळलेले लाभार्थी महिला आहेत त्यांची पडताळणी केल्यानंतर त्यांची त्यासुद्धा आता पात्र केल्या जातील, त्यांना सुद्धा या योजनेमध्ये परत एकदा बसवलं जाईल. तर त्यासाठी त्यांना इथं शेवटची संधी देण्याचं आपल्या सरकारनं इथं हा निर्णय घे मोठा निर्णय इथं त्यांनी घेतलेला आहे. पहा, आपल्या महिला व बालविकास विभागाकडून फेरपडताळणीचं काम सुरू करण्यात आलेलं आहे आणि अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांची पडताळणी पुढील पडताळणीस प्रतिसाद द्यावा असं आवाहन आपल्या विभागामार्फत ह्या करण्यात आलेलं आहे. पहा, म्हणजे ज्या अपात्र ठरलेल्या आहेत त्यांच्यासाठी फेरपडताळणी इथं आपली सरकार परत राबवत आहे, जेणेकरून त्यांच्या चुका इथं सुधारून त्यांना परत लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा. त्यांना हे पंधराशे रुपये ज्यांना मिळाले नसतील त्यांना हे पंधराशे रुपये त्यांना हा लाभ देण्यात यावा, यासाठी ही फेरपडताळणी करण्यात आलेली आहे. पहा, आपल्या सरकारचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आपल्या सरकारला वाटत आहे की एकही लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहू नये, प्रत्येक लाडक्या बहिणीला याचा लाभ मिळावा, त्यासाठी ही योजना इथं आपल्या सरकारनं सुरू केलेली आहे आणि याची फेरपडताळणी सुरू केलेली आहे.
पहा, लाडकी बहीण योजनेत अपात्र ठरलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देणे तात्पुरतं थांबवण्यात आलेला आहे. तर हा लाभ थांबवण्यात आलेल्या लाभार्थ्यांमध्ये आधार कार्डप्रमाणे एकवीस वर्ष वयापेक्षा कमी अथवा पासष्ट वर्ष वयापेक्षा जास्त असलेल्या लाभार्थ्यांना याचा आता लाभ देणं बंद झालेलं आहे. पहा, म्हणजे तुमचं आधार कार्डवर जे वय आहे ते एकवीस वर्ष ते पासष्ट वर्षाच्या मध्ये असायला पाहिजे, तरच तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी इथं पात्र असणार आहात. परंतु जर तुमचं एकवीस वर्षापेक्षा जर वय कमी असेल आणि पासष्ट वर्षापेक्षा जर जास्त असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ इथं मिळणार नाही, तुमचा लाभ इथं बंद केला जाणार आहे. पहा, रेशन कार्डनुसार ज्या कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिलांना लाभ मिळत आहे अशा कुटुंबात महिलांचा प्रामुख्याने समावेश आहे. पहा, म्हणजेच रेशन कार्डमध्ये ज्या दोन महिलांना लाभ मिळत आहे तर त्या महिलांचा लाभ इथं बंद, फक्त त्या दोनच महिलांना इथं लाभ दिला जाणार आहे. तिसऱ्या महिलेला इथं लाभ दिला जाणार नाही. त्यासुद्धा महिला आता लाडकी बहीण योजनेमधून अपात्र ठरण्यात येणार आहेत. तर यासाठी आपलं महिला बाल विकास विभागाकडून याची सुद्धा फेरपडताळणी सुरू करण्यात आलेली आहे. पहा, या पडताळणीनंतर जे लाभार्थी अपात्र असतील त्यांचा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत पुन्हा समावेश करून घेण्यात येणार आहे आणि त्यांना हा जो पंधराशे रुपये लाभ आहे तो त्यांना इथं परत एकदा सुरू करण्यात येणार आहे. पहा, म्हणजेच ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे. आपल्या ज्या अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणी आहेत त्या आता परत एकदा इथं पात्र होणार आहेत. तर ही त्यांच्यासाठी मोठी गुड न्यूज इथं म्हणावी लागणार आहे. पहा, ज्या लाभार्थ्यांचा समा पहा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारा जो लाभ आहे तो तात्पुरता थांबवण्यात आलेला आहे. तर हा जो लाभ आहे म्हणजेच जो चौदावा हप्ता मिळत नाही तर हा आपली जी फेरपडताळणी सुरू आहे, ज्या लाडक्या बहिणी अपात्र अपात्र ठरण्यात आलेला आहे तर त्यांच्यासाठी ही मोठी गुड न्यूज असणार आहे, कारण ते आता परत एकदा पात्र ठरवण्यात येणार आहेत आणि त्यांचा जो लाभ आहे तो त्यांना इथं आपलं सरकार परत एकदा सुरू करणार आहे. अशा महिला लाभार्थी यांनी आपल्या गावातील अंगणवाडी सेविका यांच्याशी संपर्क करायचा आहे असं आवाहन देखील इथं आपल्या महिला व बालविकास विभागाने इथं केलेलं आहे. पहा, म्हणजेच ही मोठी गुड न्यूज म्हणावी लागणार आहे. तुमच्या गावातील ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडे याची तुम्ही तक्रार करायची आहे, त्या त्याबद्दलची माहिती त्या सविस्तरपणे देणार आहेत.